भंडारा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा मोठा वणवा आहे. मात्र शिक्षक पटसंख्या दाखवून मुलांच्या पोषण आहारावर डल्ला मारत असल्याचा धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्यात समोर आला आहे. शिक्षण विभागाच्या तपासणीत हा प्रकार समोर आला असून अपहार करणाऱ्या शिक्षकावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात यावं तसंच शाळांची पटसंख्या वाढावी यासाठी सरकार वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून पोषण आहार देत आहे. कधी मटकी, कधी अंडी तर कधी केळी असा वेगवेगळा पोषण आहार दिला जातो. मात्र याच पोषण आहारावर शिक्षकच डल्ला मारत असल्याचं धक्कादायक वास्तव भंडारा जिल्ह्यात समोर आलं आहे. जिल्हा परिषद शिक्षण सभापती रमेश पारधी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केल्यावर हा सर्व भोंगळ कारभार समोर आला. शाळेत येत नसलेल्या विद्यार्थ्यांची देखील हजेरी पटावर नोंद होती आणि त्यांच्या नावावर मिळत असलेल्या पोषण आहाराचा अपहार शिक्षक करत असल्याचा प्रकार तुमसर तालुक्यातील रुपेरा, रनेरा, मोहगाव, येरली या शाळांमध्ये समोर आला. धक्कादायक बाब म्हणजे रनेरा येथील शाळेत काही विद्यार्थी एक वर्षापासून शाळेत उपस्थितच नव्हते, तरी देखील हजेरी पटावर त्यांची नियमितपणे हजेरी दाखवण्यात आली आहे. आता योग्य तो अहवाल तयार करून या शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करणार असल्याचं शिक्षण सभापतींनी स्पष्ट केलंय.
या शाळेमध्ये असा निदर्शनास आल्या आहेत, हजेरी पूर्ण लावल्या दाखवल्या जात आहे, पण वस्तुस्थितीमध्ये विद्यार्थी दररोज ते त्या प्रमाणात हजर राहत नाही आणि खूप सारा पोषण आहारामध्ये त्या माध्यमातून गैरव्यवहार केल्याचा आढळून येत आहे आणि याची ही गंभीर बाब आहे आणि त्याच्यामुळे तातडीने या शाळेची स्पेशल चौकशी लावून हे दोषी असणाऱ्या शिक्षकावरती बिलकुल कडक कारवाई करण्यात येईल.